नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बहुगुणी अशा शेवग्यांच्या शेंगांची भाजी तयार करणार आहोत. थोड्या थोड्या अंतरावर भाजी करण्याची पद्धत ही बदलत राहते, पण आज आपण जरी गावरान पद्धतीने ही भाजी तयार करत असलो तरी चवीला मात्र खूप छान ही भाजी तयार होते बरं का. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी एक पाव एवढ्या ह्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा जरी जाड असल्या तरी बघा शेंगा छान कवळ्या आणि दाणेसुद्धा कवळे आहेत, अजिबातही जरड अशी ही शेंग नाही. आता शेंगा आपल्याला याचे काप करण्याआधीच धुवून घ्यायचे आहेत आणि पुसून घ्यायचे आहेत. नंतर मात्र ह्या शेंगा आपण याचे काप केल्यानंतर ह्या अजिबातही धुणार नाही आहोत. तर बघा आता ह्या शेंगा पुसून झालेल्या आहेत. आता ह्या शेंगाचे काप करून घेणार आहोत. तर जो सुरुवातीचा आणि मागचा भाग आहे तो पूर्ण आपल्याला काढून टाकायचा आहे, तो आपण अजिबातही वापरणार नाही आहोत. आणि आता बघा याची जी वरची साल असते ती साल आपल्याला थोड्याफार प्रमाणात काढायची आहे, पण जास्त प्रमाणातही काढायची नाही, नाहीतर शेंगा जास्त शिजल्या जातात आणि खाताना ते व्यवस्थित अशा खाल्ल्या जात नाहीत. बघा आता याचे काप करून एका भांड्यात मी ठेवत आहे. तर आता ज्या भागाकडून आपण याची साल काढलेली आहे तिथे आपल्याला बघा ही शेंग अशी आपल्याला कट करून घ्यायची, म्हणजे दुसऱ्या बाजूने अगदी सहजपणे याची साल वेगळी होते, म्हणजे दोन्ही बाजूची बऱ्यापैकी असं केल्यामुळे सालही वेगळी होते. तर बघा ज्या भागाकडून साल निघालेली आहे तिथे मी असं हे बघा याला कट दिलेला आहे आणि बघा दुसऱ्या बाजूने अगदी सहज बऱ्यापैकी अशी साल वेगळी होते. तर असंच करत आपल्याला आलटून पालटून याची ही साल काढून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने मी पूर्ण ज्या शेंगा आहेत त्याचे काप करून घेते. आणि हा शेवगा चवीला खूप गोड आहे बरं का, आणि अजिबातही म्हणजे छान असं यातले दाणे कवळे आहेत. तर बघा हा छान असा शेवगा, याची भाजीही खूप छान चवीला लागते आणि शेंगा खातानाही ह्या छान गोड अशा शेंगा लागतात. तर बघा आता पूर्ण ज्या शेंगा आहेत मी त्या त्याचे काप करून घेतलेले आहेत. तर आता बऱ्याचदा काय होतं, ह्या शेंगा उकडल्या जातात पाण्यामध्ये, पण आजची जी पद्धत आहे तर त्या शेंगा मी अजिबातही उकळणार नाही, कारण ह्या शेंगा आपण शिजवून घेणार आहोत. तर त्यासुद्धा तेल, मीठ आणि हळद यामध्येच. तर आता आपण ह्या शिजायला टाकणार आहोत, म्हणजे आपल्या भाजीची जी ग्रेव्ही आहे ती तयार होईपर्यंत शेंगा छान शिजल्या जातात. आणि या पद्धतीने शेंगा शिजवल्यामुळे बघा त्या चवीला तर छान लागतात आणि पाण्यामध्ये शिजवलेल्या असतात तर त्यामध्ये शेंगा ज्या असतात त्यात पूर्ण पाणी जातं आणि त्या शेंगा खाताना चवीला छान लागत नाहीत. आता यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे मी, इथे दोन चमचे किंवा तीनही टाकले तुम्ही तरीही चालतील.
आता यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत. तर हळद फक्त आपण शेंगांना छान रंग येण्यासाठी इथे वापरणार आहोत, ही ऑप्शनल आहे. तर आता छान ह्या पूर्ण शेंगा मी मिक्स करून घेणार आहे आणि मीठ आपण इथे टाकणार आहोत. तर मीठ यासाठी टाकणार आहोत की शेंगा मिठामुळे छान चवीला लागतील आणि शिजतील सुद्धा लवकर. तर बघा सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तसं तर मीठ सुरुवातीलाच टाकायला पाहिजे होतं, पण मी आता टाकत आहे मीठ. तर हे मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला शेंगा झाकून ठेवायच्या आहेत आणि वाफेवरच गॅसची स्पीड एकदम आपल्याला लो करायची आहे, म्हणजेच कमी करून ह्या शिजून घ्यायच्या आहेत. आता बघा बऱ्याचदा लसूण अर्धवट वाढलेला असतो, तर त्यासाठी बघा मी हा लसूण दहा मिनिटे पाण्यामध्ये टाकून ठेवते अशा लसूण पाकळ्या करून. म्हणजे यामुळे काय होतं, आपला वेळही वाचतो आणि लसूण भराभर असा सोलला जातो. तर बघा मी तुम्हाला काढूनसुद्धा एक म्हणजे साल काढून दाखवते एका पाकळीची इथे. तर आता बऱ्याचदा काय होतं की साल अर्धवट निघाल्यामुळे लसूण व्यवस्थित असा बारीक होत नाही. तर आता याच पद्धतीने पूर्ण लसूण हा मी सोलून घेते. मी नेहमीच ही पद्धत वापरते, त्यामुळे म्हटलं ही पद्धत आज तुमच्यासोबतसुद्धा आपण शेअर करूया. त्यासाठी मी काढणारच होती लसूण पाकळ्या सोलणार होती, त्यामुळे म्हटलं तुम्हालाही दाखवूया. तर आता बघा हा सर्व लसूण किती लवकर असा माझा सोलून झालेला आहे आणि आता काही भाजीसाठी साहित्य घेतलेलं आहे ते सुद्धा इथे बघून घेणार आहोत आपण. तर त्यासाठी इथे मी दीड चमचा एवढं जिरं घेतलेलं आहे आणि दोन चमचे धने घेतलेले आहेत. इथे लहान पाव चमचा एवढा मी तांदूळ घेतलेले आहेत. तर इथे लहान छोटा एक चमचा भरून मी फुटाण्यांची डाळ घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. बघा इथे पोहे खाण्याचे म्हणाल तर तीन चमचे एवढे हे शेंगदाणे असतील आणि सुक्या खोबऱ्याचे दहा ते बारा असे काप घेतलेले आहेत आणि मुठभर कोथिंबीर आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा लांब असा चिरून घेतलेला आहे. एक इंच आलं, एक तेजपत्ता आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर एवढं साहित्य आपल्याला भाजीची ही ग्रेव्ही करण्यासाठी लागणार आहे. तर इथे कांद्याचं प्रमाण भाजीमध्ये कमी ठेवायचं, कारण शेवगाही हा गुडचट असतो आणि कांदाहीलाही थोडी बघा गुडचट अशी चव असते, त्यामुळे भाजीला थोडा गुडचटपणा येतो. तर त्यासाठी कांद्याचं प्रमाण भाजीमध्ये कमी ठेवायचं. तर जो कांदा घेतलेला आहे तो कांदा तेल टाकून आपण भाजून घेणार आहोत छान असा. तर इथे बघा कांदा आपला थोडा हलकासा त्याचा रंग बदलल्यानंतर पुढचं साहित्य यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर इथे आपण शेंगदाणे घालणार आहोत. तर मी जे प्रमाण सांगितलेलं आहे ते थोड्याफार प्रमाणात तुम्ही कमी अधिक करू शकता, पण जसं शेंगदाणे मी सांगितले, फुटाण्यांची डाळ, तांदूळ सांगितलेले आहेत, तर हे एक बघा भाजीला घट्टपणा येण्याचं म्हणजेच दाटसरपणा येण्याचं काम करतात. तर त्यामुळे याचं प्रमाण यापेक्षा जास्त असं वापरू नका, त्यामुळे भाजीची जी ग्रेव्ही आहे ती जास्त दाटसर होईल. तर आता यामध्ये मी धनेसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि धनेही आपल्याला छान खमंग असे भाजायचे आहेत. म्हणजे ज्या पदार्थांना, ज्या साहित्यांना कमी वेळ लागतो ते साहित्य आपण म्हणजे नंतर वापर वापरत आहोत इथे. तर आता इथे मी सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. सुकं खोबरं ही छान यावर असे सोनेरी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे भाजीचं जे आपण वाटण करणार आहोत त्यालासुद्धा छान खमंगपणा असा येतो. आता यामध्ये जिरं, तांदूळ टाकलेले आहेत. तर हे तांदूळही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि फुटाण्यांची डाळ तर भाजलेली असतेच, पण तरीही आपण एकदा तिला भाजून घेणार आहोत. आणि सर्वात शेवटी इथे मी लसूण पाकळ्या आणि आलं टाकणार आहे. तसं तर लसूण पाकळ्या आणि आलं नाही भाजलं तरीही चालेल, पण हलकंसं त्याला मी परतून घेत आहे. तर बघा हे सर्व साहित्य आपलं भाजून झाल्यानंतर थोडं थंड करून घेणार आहोत आणि नंतर याचं वाटण तयार करणार आहोत. तर बघा आता हे आपलं ज्या साहित्यांना कमी वेळ लागतो ते आपण सर्वात शेवटी घातलेले आहेत. तर हे वाटणाचे जे आपण साहित्य वापरलेले आहेत ते सर्व आता भाजून झालेले आहेत. तर ते थंड करून घेते आणि नंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते. तर बघा आता पूर्ण जे आपलं साहित्य होतं ते साहित्य छान थंड करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर इथे म्हणजे चांगल्या असं मुठभर अशी वापरलेली आहे. आता हे सुरुवातीला पाणी न टाकता असंच बारीक करून घेते बघा, त्यामुळे वाटण छान असं बारीक होतं. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर इथे बघा मी एक वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. यामध्ये गरज वाटली तर थोडंफार पाणी वाढवत जायचं आणि छान वाटण बारीक करून घ्यायचं. तर बघा इथे अशा पद्धतीने छान बारीक असं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. यामुळे भाजीला दाटसरपणा छान येतो आणि भाजी खाताना पूर्ण जे आपण साहित्य घेतलेले आहे ते छान बारीक झाल्यामुळे भाजीची जी ग्रेव्ही आहे तीसुद्धा छान प्लेन अशी तयार होते. बघा हे वाटण एका भांड्यामध्ये म्हणजे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता भाजीसाठी पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर इथे बघा मी दोन प्याले एवढं पाणी घेतलेलं आहे भाजीसाठी. आता हे गॅसवर आपण ठेवणार आहोत गरम होण्यासाठी, म्हणजे भाजीला छान गरम पाण्यामुळे चव चांगली येते. तर आता हे पाणी तर गरम होतं. आता आपण आपल्या ज्या शेंगा आहेत त्यासुद्धा एकदा बघून घेणार आहोत. आता शेंगासुद्धा चेक करून घेणार आहोत. तर शेंगा आपल्या सत्तर ते ऐंशी टक्के आपण शिजवून घेतलेल्या आहेत. राहिलेल्या शेंगा आपण भाजीमध्ये शिजवणार आहोत. त्यामुळे पूर्ण मसाले आतपर्यंत छान असे मुरले जातात आणि भाजीला सर्व मसाल्यांचा असा आपला चव या शेंगांना येते. तर आता बघा आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी दोन पळ्या एवढं मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता आणि जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आपण घालून घेऊया. वाटण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं, म्हणजे भाजीतलं जे काही तेल असेल ते छान असं पूर्ण वाटणातून वेगळं होतं. तर आता छान असं खमंग हे वाटण परतून घेणार आहोत. जरी आपण मसाले भाजून घेतले असले तरीही वाटण मात्र छान असं परतून तेलामध्ये घ्यायचं. आता यामध्ये काही कोरडे मसाले आपण घालणार आहोत, पण त्याआधी यावर झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनिटाची एक वाफ काढून घेणार आहोत.
तर इथे तीन मिनिटाची मी वाफ काढून घेतल्यानंतर बघा या वाटणातील तेल बऱ्यापैकी वेगळं झालेलं आहे. तरीसुद्धा अजून हे वाटण थोडं परतून घेणार आहोत आपण, कारण यामध्ये आपल्याला काही कोरडे मसालेसुद्धा घालायचे आहेत. तर या कोरड्या मसाल्यांमध्ये आपण सुरुवातीला हळद यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्यानंतर इथे आपण यामध्ये गरम मसाला घालणार आहोत. तर तो एक चमचा एवढा मी यामध्ये घालणार आहे. आणि इथे आपण धने जरी वापरले असले तरी इथे बघा पाव चमचा एवढी धनापूड वापरणार आहोत. आणि त्यानंतर इथे लाल तिखट, तर तिखट तुम्ही चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता, पण ही भाजी छान झणझणीत अशी चवीला छान लागते खायला. आणि सर्वात शेवटी इथे मी कसुरी मेथी घातलेली आहे. आता हे जे काही कोरडे मसाले आपण घातलेले आहेत तर इथे आपण थोडी चिरून घेतलेली बारीक अशी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहोत. तर कोथिंबीर अशी आपण तेलामध्ये टाकल्यामुळे सुद्धा भाजीला एक खूप छान अशी चव येते आणि कोथिंबीरचा सुद्धा एक सुगंध पूर्ण भाजीमध्ये आपल्या येतो. तर आता हे पूर्ण जे काही कोरडे मसाले वाटणामध्ये टाकलेले आहेत ते आता या मसाल्यामध्ये आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजेच वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते सुद्धा छान असे शिजले जातात. आता हे बघा पूर्ण वाटण असं आपलं आता म्हणजे तयार असलं तरी मात्र आपण एक वाफ काढून घेणार आहोत. तर यातलं जे तेल आहे ते बऱ्यापैकी वेगळं व्हायला पाहिजे. तर बघा आता पाच मिनिटाची एक वाफ काढून घेतलेली आहे आणि बघा वाटणातील तेल आता वेगळं झालेलं आहे. तर आता आपण भाजीसाठी आपण पाणी गरम करून घेतलेलं होतं ते पाणी इथे घालणार आहोत. पण त्याआधी छान एकदा पूर्ण हे वाटण मिक्स करून घेते, म्हणजे त्यामुळे पूर्ण असं एकजीव असं पूर्ण आपलं वाटण तयार होतं. आता जे पाणी गरम केलेलं आहे ते घालणार आहोत. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही अंदाजाप्रमाणे कमी अधिक ठेवू शकता, पण इथे मी दोन प्याले एवढं पाणी वापरलेलं आहे. तर ही चार जणांसाठी पुरेशी अशी भाजी आहे. तर बघा, तर आता आपण हे पूर्ण एकदा मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे या वाटणामध्ये ज्या काही गुठळ्या असतील तर त्या छान अशा या पाण्यामध्ये मिक्स होतील. तर बघा आपल्याला हे अशा पद्धतीने भाजीची जी म्हणजे कन्सिस्टन्सी आहे ती ठेवायची आहे. तर याला दाटसरपणा भाजी शिजल्यानंतर येतो, पण मला इथे पाणी थोडं कमी वाटत असल्यामुळे मी यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. कारण सुरुवातीला जर भाजी घट्ट ठेवली आपण तर भाजी शिजल्यानंतरही थोडी घट्ट होते. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा आपण कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता इथे आपण शेंगा भाजीला छान उकळी आल्यानंतर यामध्ये टाकणार आहोत. तर बघा पाणी गरम टाकल्यामुळे भाजीला लगेच उकळी येते आणि इथे बघा भाजीवर किती छान असं तेल आलेलं आहे, त्यामुळे भाजीला रंगही छान येतो. आता भाजीला सुद्धा उकळी आलेली आहे बघा.
तर आता गॅसची स्पीड कमी केलेली आहे आणि सर्व शेंगा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे शेंगा तर छान शिजल्या जातात, पण जो जे काही मसाले आहेत ते पर्यंत ते शेंगांच्या आतपर्यंत मुरले जातात. तर या पद्धतीनेच केव्हाही आपल्या या जी भाजीची ग्रेव्ही आहे त्यामध्ये शेंगा टाकायच्या आहेत आपल्याला. आणि आता ह्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आपण फक्त ह्या सुरुवातीला सत्तर ते ऐंशी टक्केच शिजवलेल्या आहेत, पण शेंगा छान अशा शिजल्या गेल्या पाहिजे तरच त्या खाताना आपल्याला चवीला छान लागतात. तर बघा इथे भाजी आता आपली छान शिजलेली आहे आणि बघ बघू शकता पहिल्यापेक्षा भाजीचा रंगही हा बदललेला आहे आणि शेंगांचाही रंग बदललेला आहे. तर बघा आपली अगदी गावरान पद्धतीची ही shevgyachya shenganchi bhaji तयार झालेली आहे. तर बघा ही भाजी तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आपण वाटणामध्ये जे साहित्य वापरलेलं आहे ते साहित्य वापरून तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. आता बघा या भाजीला दाटसरपणा किती छान आलेला आहे आणि रंगसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आणि ही पद्धत जरी थोडीफार वेगळी असली तरीही चवीला मात्र भाजी खूप छान लागते बरं का. तर तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी तुम्हाला थोडी जरी उपयुक्त किंवा वाटली असेल किंवा आवडली असेल आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण छान छान रेसिपीसोबत नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.